मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून जालना जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे काही दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून त्यांच्या उपोषणाने अवघा maharashtra ढवळून निघाला आहे. राज्यात ठिकठिकाणी मोर्चे निघून आरक्षणाची मागणी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज शिरूर शहरात मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याकरता मराठा मोर्चाच्या महिला कार्यकर्त्यांनी शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आंदोलन केले. या एक दिवसीय आंदोलनात राणी कर्डिले, वैशालीताई गायकवाड, शशिकला काळे, सुवर्णा सोनवणे, श्रुतिका झांबरे यांनी सहभाग घेतला. यावेळी मराठा समाजाला आरक्षण तातडीने जाहीर करावे अशी आग्रही मागणी करण्यात आली. सायंकाळी नायब तहसीलदार स्नेहा गिरी गोसावी व पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन व त्यांना या संदर्भात निवेदन देत हे उपोषण सोडण्यात आले.
स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथम मानाचा मुजरा करते. आज जे जालना येथे ती जालना येथे अत्याचार महिलांवर झाले होते, मुलांवर झाले होते, त्यांच्या विरोधात लाठीच्या अत्याचार जे झाले होते त्यांच्या विरोधात आम जे हे मनोज जरांगे साहेब उपोषणासाठी बसलेले होते त्यांचाच पाठिंबा म्हणून आज आम्ही मराठी मोर्चा यांच्या वतीने इथे तहसील इथे महिला आम्ही आंदोलनासाठी उपोषणासाठी बसलेलो होतो. दहा ते पाच आम्ही उपोषण केलं होतं. याच्यामध्ये आमच्या वैशालीताई गायकवाड होत्या, शशिकला काळे काकू होत्या, सुवर्णाताई सोनवणे होत्या, श्रुतिका झांबरे, आम्ही पाच महिला म्हणून हे दहा ते पाच हे उपोषण केले. कोणीही याच्यामध्ये पाण्याचा थेंबही न घेता हे उपोषण केलेलं होतं. हे जरांगे साहेबांच्या मागण्या पूर्ण मान्य व्हाव्या, म्हणजेच मराठा आरक्षण आम्हाला तात्काळ मिळावं हे या हे याच्यासाठी आम्ही पाठिंबा दिलेला होता. याच्यामध्ये आज दुपारी जरांगे साहेब स्वतः व्हिडिओ कॉलद्वारा आमच्याशी संवाद साधला. त्याच्यामध्ये त्यांनी महिलांचे आभार मानले आणि महिलाही ह्या कुठेही कमी नाही, महिलांनी असंच नेहमी साथ द्यावी असं त्यांनी सांगितलं. आणि महिला पण आमच्या सर्वांनी सांगितलं, तुम्ही जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडू
मराठा क्रांती मोर्चा शिरूर तालुका यांच्या वतीनं या ठिकाणी आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत महिलांनी लाक्षणिक उपोषण करून श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात, तसंच आरक्षण लागू करण्यात यावं आणि ज्या त्यांनी केलेल्या मागण्या आहेत त्या विनाअट तात्काळ मंजूर व्हाव्यात व आंदोलनाच्या माध्यमातून जे मराठा बांधवां बांधवांवर गुन्हे दाखल झालेले ते मागे घ्यावेत. या मागण्यांसाठी सर्वांनी एकजुटीने अत्यंत शांततेत या ठिकाणी उपोषण केलेलं होतं. ते उपोषण आता संपवलेलं आहे. या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तालुका प्रशासनामार्फत शासनाकडे पाठवण्यात येणार आहेत. तरी त्यांनी हे जे शांततेत आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या शासनाकडे पाठवण्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या माध्यमातून त्या पाठवित आहोत.
दहा ते पंधरा पंधरा दिवस झालेले आहेत. जे काही अ, जालन्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे त्याचा तीव्र निषेध म्हणून वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये अ, आपल्या maharashtraतल्या आंदोलनं छेड छेडले जात आहेत आणि प्रत्येकाने त्याच्यावर तीव्र नाराजी म्हणून उपोषण, रस्ता रोको अशा ह्याच्यात आपला प्रतिसाद द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आज शिरूर नगरीतल्या सगळ्या महिला त्यांनी इथं उपोषण करून सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत त्या घटनेचा निषेध निषेधार्थ म्हणून इथे एकजुटीने येऊन तो प्रशासनामार्फत शासनाला कळवण्याची इकडे एक हे केलेली आहे उपोषणामार्फत. तर मी तालुका प्रशासन ह्या माध्यमातून नक्कीच ह्यांचा जे ज्या मागण्या आहेत त्या कलेक्टर ऑफिसमार्फत मंत्रालयामध्ये जातील याची तरतूद करेल.
नमस्कार, मी सविता बोरुडे, आधार छाया फाउंडेशन अध्यक्ष. मराठा जालन्यातील झालेल्या आंदोलना म्हणजे लाठीचार हात जो जे झाला होता त्या संदर्भात आज शिरूरमध्ये महिला भगिनी एक दिवसीय लाक्षणीय उपोषणासाठी बसल्या होत्या दहा ते पाच, आणि त्या उपोषणासाठी आम्ही आधार छाया फाउंडेशनतर्फे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही त्यांना दहा ते पाच ह्या वेळेमध्ये पाठिंबा दिलेला आहे.
मी सौ मंजुळा अर्जुन भारती, मी गोसावी आहे. असं काही नाही, आपण सर्व जण एक समान आहोत. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यांची मुलं एवढं शिकतात, नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडून सुद्धा त्यांना घरी बसावं लागते. त्यांचं नुकसान करू नये सरकारने. सर्व समाजाची दखल घ्या. असं नाही ह्याला आरक्षण दिलं ह्यांना असं नका करू, अन्याय करू नका. सरकारने माझी कळकळीची विनंती आहे. आज आम्ही सर्वांनी मित्र मैत्रिणी भाऊ बंधू सगळे भगिनींनी उपवास केलेला आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांनी पंधरा दिवसाचा उपवास केला, पण सरकारने त्यांचा विचार केला पाहिजे. आज चुकीचं आहे अन्याय करणं. फक्त मला सरकारला एवढीच विनंती आहे, त्यांनी जास्त वेळ न लावता एक दोन दिवसात आरक्षण सर्वांना देऊन टाकावे.
आपल्याला पूर्ण विषय माहितीच आहे. आज आपण गेली चाळीस वर्ष मराठा आरक्षणासाठी लढतोय, लढत आहोत.
मराठा
या लढ्याला पाठिंबा देण्यासाठीच आज शिरूर येथील माझ्या मैत्रिणींनी लाक्षणीय उपोषण, पाच जणींनी लाक्षणीय उपोषण जे केलं त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आज कारेगाववरून येथे हजर झालेली आहे. आणि मला सरकारला एवढंच सांगायचं, एवढीच विनंती आहे की अजून किती सहन करायचंय मराठ्यांनी, तेवढा त्यांनी उत्तर द्यावं आणि लवकरात लवकर मराठा आरक्षण हे, हे लेखी न द्यावं आणि त्यातून कुणबीचेही दाखले हे प्रत्येकाला मिळायलाच हवेत. आता मराठा शांत बसणार नाही. आज रणरागिणी मैदानात उतरल्यात, यानंतर जर एक महिना जो अवधी दिलाय त्यानंतर जर मराठा आरक्षण सिद्ध झालं नाही तर संपूर्ण तालुका, जिल्हा असं करता करता संपूर्ण maharashtra हा रस्त्यावर येईल, याची नोंद नक्कीच सरकारनं घ्यावी ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
दरम्यान दिवसभरात उपोषणस्थळी विविध संस्था संघटना यांच्या प्रतिनिधींनी भेट देऊन आंदोलनकर्त्यास पाठिंबा दिला. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, शिरूर, पुणे.